नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे तसेला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलं सकाळचे चार आणि बघू शकता तुम्ही चार वाजून सहा मिनटं झालेले आहेत. तोपर्यंत माझा ताट वगैरे सगळं रेडी झालेला होता, कारण आम्ही सध्या मंदिरात जातोय ना, आज थोडंसं लवकर पण जायचं होतं, कारण तिकडे थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची होती म्हणून त्यासाठी. तर इकडे माझी तुळशीची म्हणजे ताट वगैरे रेडी करून घेतला, ब्लॉग शूट केला. मग म्हटलं आता तुळशीची पण पूजा करून घेते, कारण जायच्या आधी मी तुळशीची पण पूजा वगैरे करून जाते. आणि थोडंसं अंधार पण होता आणि कोणीच नव्हतं, एकटी होती मी शूट करायच्या वेळेस, म्हणून पटकन शूट वगैरे करून घरात आली. त्यानंतर मग मी आणि देव गेलो आम्ही मंदिरात आणि अभिषेक वगैरे केला, थोडीशी क्लिनिंग वगैरे केली, पूजा केली छान अशी. आणि इकडे मी तुळशीला दि दिवा लावला आणि त्यानंतर दरवाजात पण लावला आणि त्यानंतर गेली मी मंदिरात. आणि बघू शकता तुम्ही किती अंधार आहे ते. आणि म्हणजे छान पण वाटतं, एवढं लवकर जायचं, एवढं लवकर उठायचं, खूप छान वाटतं. त्यानंतर तुम्हाला बोललीच मी, आमची पूजा झाली, छान असा अभिषेक झाला आणि ते बघू शकता किती छान दिसतंय मंदिर. तर हे सकाळी म्हणजे साडे हे सकाळी सहा वाजता शूट केलं मी, का आम्ही जरी चार साडेचारला गेलो ना तरी आम्हाला तिकडनं यायला सहा वाजतातच म्हणून. आणि आम्ही निघालो, नंतर बाकीचे जण पण आले होते. त्यानंतर मी आणि दीप थोडं पाच दहा मिनटं बसलो. त्यानंतर तुळशीची, परत कासवची, वडाच्या झाडाची, बेलाच्या झाडाची सगळी पूजा वगैरे करून मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. आणि बघू शकता दिवे आमचे चालू आहेत अजून. आणि घरी आले तर काय मॅडम उठल्या होत्या. आणि
Rewa, अय Rewa, काय चालू आहे? हां, काय चालू आहे? हो काय? हां, गाणे बोलायचे अजून काय काय? हां, अजून गप्पा करते तू. अजून काय सांगायचंय Rewa ताईला? काय सांगायचंय मा अजून काय? भाऊ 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 काय?
आणि तिचं मस्त खेळायचं चालू होतं. आणि आईंचा पण आज पशुपतीचा पहिला सोमवार होता ना, म्हणून आई थोडंसं लवकर जा गेल्या. म्हणजे आई असं मी पण मंदिरात आले ना तर आई लगेच जाता, पण आज थोडंसं जास्त लवकर गेल्या. त्यानंतर मी Rewaला थोडंसं सांभाळलं, मग जयवंतीला सांभाळलं. त्यानंतर इशूचा टिफिन करायला घेतला. तिला आज बटाट्याची चटणी आणि पोळ्या केल्या. आणि आज लाईट नव्हती, काय माहिती का कारण होतं, सकाळपासून आज लाईटचा खूप प्रॉब्लेम चालू होता. आणि इकडे इशू मॅडम रेडी झालेल्या आहेत आणि तिची ड्युटी होती Rewaला सांभाळायची. आणि आत्ता आले तर दुपारचे साडेतीन. इशू पण येऊन गेली आहेत. Rewa मॅडमची आंघोळ पण झाली, तिची छान अशी झोप झाली. आणि बघू शकता किती छान अशी मस्ती पण करते ती. आणि एकदम मी जेव्हा ब्लॉग शूट करते ना तेव्हा ती पण खूप छान आता व्यवस्थित अशी मस्ती वगैरे करते आता. आणि आणि त्यानंतर मी जयंत तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली आणि ती मस्त आता बसली होती मागे आईंजवळ. आणि मी आवाज दिला की एकदम तिला माहिती आहे की ही व्हिडिओ शूट करते असं, म्हणून एकदम छान असं रिस्पॉन्स पण देते. आणि जेव्हा सकाळी आहे ना तिला किचनवर बसवलं होतं ना, तर तिने म्हणजे ती कप आणि बशीसोबत मस्त खेळत होती. आणि काय तर खेळता खेळता तिने मस्त पाडले पण आणि बशी वगैरे फोडून टाकली तिने सकाळी. आणि आत्ता आलेच संध्याकाळचे साडेचार आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते. म्हणून Rewaला पण बाहेर बसायला म्हणजे खूप आवडतं घरात बसण्यापेक्षा. एक तर ती मागे येतं येते, एक तर ती पुढे जाते. म्हणजे आई सदा कोण तिला पुढेच घेऊन जातात, पण आई आता कोथिंबीर निवडत होते ना, मग ती आईजवळ एकदम शांत बसली होती, रडायचं काम नाही काहीच नाही, एकदम शांत बसल्या मॅडम. आणि मी आणि जयू आमचं आवरायचं चालू होतं. तिने इकडे भाकरी करायला घेतल्या, कारण आज उपवास होता, माझा पण उपवास सोमवार आणि आईचा पण उपवास होता, तर म्हणून आज लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज बनवले आमटी, बनवायची आहे आमटी भात कुरड्या, आणि ज्या नवीन कुरड्या बनवलेल्या आहेत ना त्या पण फ्राय करायच्या आहेत आणि ते तुम्हाला दाखवेलच कशा आलेल्या आहेत ते. आणि इकडे जयूच्या भाकरीचा टाकायचं चालू होतं. आणि मग मी बाहेर आली तर आवाज येत होता, तर कुंदन दादा आहे ना Rewaला सांभाळत होते. कृष्णा, इशू, सिद्धू, परत त्यांचे दोन फ्रेंड ते मस्त बाहेर खेळत होते. आणि मस्त म्हणजे तुम्हाला बोलली संध्याकाळी खूप छान वाटतं आणि अंगणात ते सगळेजण खूप मस्ती करत होते. त्यानंतर थोडीशी क्लिप वगैरे घेतली आणि मी घरात आली आणि पटकन भाजी करायला घेतली आणि आमटी केली वगैरे. भात पण रेडी झाला होता. आता मी करते कुरडई फ्राय, जी आपण त्या दिवशी म्हणजे काल आम्ही ज्या कुरड्या बनवल्या ना त्या मस्त दोन दिवस उन्हात टाकल्या आणि आज एकदम छान अशा फ्राय केल्या. बघू शकता किती छान अशी फ्राय झालेली आहे ती. तर कुरड्या खूप छान आल्या आणि एकदम व्यवस्थित अशा वाळल्या पण गेल्या त्या. आता आता उन्हात टाकायची काही गरज नाही, एकदम छान आल्या. आणि त्यानंतर त्या दिवशी नागलीचे पापड होते, त्या दिवशी जे तांदूळाचे पापड बनवले होते ना ते पण फ्राय करायला घेतले इकडे आणि ते पण खूप छान आलेले आहेत, एकदम व्यवस्थित आलेले आहेत. कारण नागलीचे पापड भाजायचे चालू होते म्हणून तांदळाचे पापड फ्राय केलेच गेले नाही, तर म्हटलं आज फ्राय करून घेते आणि खूप छान आलेले आहेत पापड आणि कुरड्या दोघं दोघंही छान आलेले आहेत. त्यानंतर संध्याकाळची पूजा केली आणि संध्याकाळची पूजा वगैरे केली आणि इकडे Rewa पण उठली होती, ती झोपलेली होती संध्याकाळी थोडीशी. त्यानंतर भज्या वगैरे फ्राय करून घेतल्या आणि इशू गेली होती स्वाध्यायला, ती सातला गेली की तिकडनं आठला येते, तिकडनं आली ते जेवण करते, Rewa तिची गंमत बघत होती. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.